आता बघूया पुन्हा एका संत महोत्सवाचे बातमीला. मारेगाव तालुक्याचे केगाव नगरीतील 2 दिवसीय संत महोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झाला. यावेळी श्री गुरुदेव प्रचारकांकडून राष्ट्रसंतांच्या विचारावर मार्गदर्शनातून जागर करण्यात आला. राष्ट्रसंतांचे विचारच जगाला तारणारे असून गुरुदेवांच्या विचाराने जगण्याची गरज गुरुदेव प्रचारकांनी आपल्या भूमिकेतून ठामपणे व्यक्त केली. बघूया आवाज माझाचा स्पेशल रिपोर्ट.
मित्रांनो, या भारत देशामध्ये अनेक महापुरुष झाले, सर्व महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या होत आहे. पण याही भारतामध्ये आमच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी काय विचार सांगितलं होतं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज एका सर्व धर्म संप्रदायाचे लोक आले असताना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज तिथे गेले आणि त्यांनी प्रबोधन केलं. लोकांनी म्हटलं, लोकांनी त्यावेळेस एक टिपा टिपण्या केल्या, हा महाराज बोगस आहे, या बाबाला शास्त्र माहित नाही, या बाबाला वेद माहित नाही. त्यावेळेस महाराज लिहितात बरकेच्या माध्यमातून, वेद शास्त्र तुम पढ़े हो लेकिन जनभाषा नहीं जानोगे, उसके बिन क्या समाज सुधरेगा, मेरा कहना मानोगे. अरे बाबा, तुम्ही बोलणारे पंडित असाल, लाखो मोठे साधू असाल, पण तुम्हाला या गावातल्या लोकांची नाही माहित नसेल, या गावातल्या लोकांच्या समस्या माहित नसेल. आणि खऱ्या अर्थानं देशाचं समर्थन करणारे आणि देशाला प्रबोधन करणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा आम्ही 50वा स्मृती दिन साजरा करतो. आपण खऱ्या अर्थानं भाग्यवान आहात. एकदा आपल्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे शब्द होते, मैं शब्द की खैरात हूँ, सब शब्द मेरे पास है, मुर्दे जगा दूं शब्द से होता अशुभ का रास है. हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार आहे आणि मोठ्या प्रमाणात महिला मंडळ उपस्थित आहे. आणि खऱ्या अर्थानं राष्ट्राला प्रगत करायचं जर असेल तर या देशाचा तरुण समोर आला पाहिजे. मी ज्यावेळेस या देशामध्ये पाहतो की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार हे एवढे महान होते की एक शब्द आपल्या कानामधून हृदयापर्यंत पोहोचा आणि हृदयातल्या प्रत्येक नाडी नाडीमधून रक्ताचा आमचा हे व्हा आणि रक्त पेटून उठा, आमचा तरुण असा जागृत झाला पाहिजे. आणि महाराजांनी अशाच प्रमाणे इथल्या तरुणाला जागृत करण्यासाठी ज्यावेळेस पाकिस्तान सोबत आमचं युद्ध सुरू होतं, महाराज थांबले नाही, स्वस्त बसले नाही. ते महाराज म्हणजे राम रहीम बाबा किंवा आसाराम बाबा नव्हते, ते महाराज म्हणजे एखादा निर्मल बाबा नव्हते, ते महाराज म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज होते. आणि ते महाराज काय म्हणतात, अरे अग्नी भडकला युद्धाचा न तू आळशी होऊ न बसे, तरुण असोनी रक्त न हुसे, तुझं नवजवान म्हणाव कसे. अरे लाव छातीला माती न हो सैन्यामध्ये भरती, देशासाठी अर्पण कर आपली काया. हे विचार सांगणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि यांचा आम्ही 50वा स्मृती दिन साजरा करता. खऱ्या अर्थानं आज आमचं केगाव भाग्यवान समजा लागेल.
आम्ही पाहतो हल्ली जग बदलत आहे, जग बदलत आहे, विज्ञान युगामध्ये जात आहोत. पण याही विज्ञान युगाला तारण्यासाठी जर राष्ट्रसंतांचे विचार फार महत्वाचे आहेत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा 50वा स्मृतिदिन साजरा म्हणजे फक्त तुकडोजी महाराजांच्या नावाने आम्ही साजरा करत नाही. या भारत देशामध्ये जे जे महापुरुष झाले असेल त्या तमाम महापुरुषांना श्रद्धांजलीच्या माध्यमातून सर्व संत स्मृतिदिन आम्ही साजरा करतो आणि ही खऱ्या अर्थानं आज देशाला फार महत्वाची गोष्ट मला वाटते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आम्हाला ग्रामगीता दिली, ज्या ग्रामगीतेचा एक एक शब्द घ्या आणि आपण वाचून आपलं गाव आदर्श करायला लागाव. आणि खऱ्या अर्थानं आपल्या गावातले सर्व कार्यकर्ते, गुरुदेव सेवा मंडळाचे गावातले सरपंचापासून तर पोलीस पाटील, ग्रामपंचायत अधिकारी, त्यानंतर तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच, ठावरी सर, अनेक सर असतील, आपल्या गावातल्या महिला मंडळी असतील, त्या गावाला आदर्शाच्या दिशेने नेल्याशिवाय राहणार नाही. फक्त तुम्ही सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे. ओवी लिहिली आम्ही वरी की गावा गावाशी जागवा, भेदभाव समूह मिटवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा तुकड्या म्हणे. या विचारानं आमचा तरुण वर्ग समोर आला पाहिजे. काकू, आज खऱ्या अर्थानं तुम्ही या पंढरीच्या पांडुरंगाच्या ज्या दरबारासारखा आपल्या गावाला सजवलं, आपण नाचत गाजत पंढरी सारखी दिंडी काढली, पण आता आमचे भजन बदलायला पाहिजे. कारण की आता आम्ही संध्याकाळी भजन संमेलन ठेवलेलं आहे आणि या भजनाच्या माध्यमातून काय क्रांती होते, या भजनामध्ये अशी क्रांती आहे. महाराज सुंदर असं लिहितात, ज्यावेळेस या भारत देशामध्ये महात्मा गांधीजी सारखा महापुरुष 1942 ला चले जावचा नारा देतो, देश पेटून उठतो. हा मुश्किल में जमाना मुश्किल या देशामध्ये गांधीजींनी फार महत्वाचं काम केलं आणि त्यावेळेसही गांधीजीच्या विचाराला राष्ट्रसंतांनी अनुमोदन दिलं आणि महाराजांची खंजेरी वाजली त्या चिमूरमध्ये आणि यावलीमध्ये आणि महाराजांच्या भजनाचे बोल होते, अब काहे को धूम मचाते हो, तुकवा कर भात सारे, आते हैं नाथ हमारे. आणि त्यावेळेस या देशामध्ये क्रांती पेटून उठली आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे भजन ऐकून इथली इंग्रज सरकार गारद झाली, घाबरायला लागली आहे. कोई राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नाम का एक कोई संत है, महाराष्ट्र में हमारे खिलाफ बगावत करता है, इसे जेल में डालना पड़ेगा. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना चंद्रपूरच्या भिवापूर वार्डातून हनुमान मंदिरातून उचलण्यात आलं. महाराजांच्या भजनाची ही ताकद होती की एका एका भजनाचे शब्द ऐका आणि आमचे तरुण पेटून उठाव. आणि या देशामध्ये 16 ऑगस्ट 1942 ला खऱ्या अर्थानं देशामध्ये क्रांती पेटून उठली आणि देश स्वातंत्र्य होण्याच्या पहिलेही आष्टी आणि चिमूरमध्ये स्वातंत्र्याचा दिवस पाहायला मिळाला. ही खऱ्या अर्थानं आमच्या तरुणांना घेतली पाहिजे. पण आमचा तरुण काय घेत आहे, या देशाच्या तरुणाने काय घेतलं पाहिजे? आम्ही पाहतो राष्ट्रसंतांनी अनेक भजनं लिहिली की हिंद भूच्या लेकरा मुख चंद्र का सुकलास तू, वस्त्र नाही अंगावरी आली अशी का अवदशा. पण आमचा तरुण आज पाहतो व्यसनाच्या आहारी गेलेला आहे, व्यभिचाराच्या आहारी गेला. देशाच्या पवित्र देशामध्ये, या भारत देशामध्ये आमचा तरुण चुकीच्या मार्गाने चालला आणि याला कारण महाराज म्हणतात, राष्ट्र जागवा, राष्ट्र जागवा, जागृत व्हा तरुणांनो, आमच्या जागृत व्हा तरुणांनो.
नेहमी सांगत असतो, नेमकं तरुण म्हणजे काय? या देशामध्ये तरुणाच्या अनेक कवींनी कादंबऱ्या लिहिल्या असेल, अनेक कविता लिहिल्या असेल, पण तरुण म्हणजे नेमकं काय? तर माझ्या एका मित्राने सांगितलं की तरुण म्हणजे नेमकं काय, तर तरुण म्हणजे एखाद्या वादळ झोक्यावर बसून, झोपाळ्यावर बसून झोपा घेणे म्हणजे तरुणपण नव्हे, तर वादळ वाऱ्यावर स्वार होऊन यशाची गुढी उभारणे म्हणजे तरुणपण होय. तर या देशातला तरुण आज दिसायला जरी तरुण असला, आतून पूर्ण जिरून आहे, कारण की तो व्यसनाच्या आहारी गेला. या देशाला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार असे महत्वाचे होते की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी इथल्या तरुणाला सांगितलं होतं, ज्या ज्यावेळेस या देशावर लोकांनी वाईट नजरेने पाहिलं होतं त्यावेळेस महाराज म्हणायचे की गज की हमेशा चाल को गधे कभी पाते नहीं, कुत्ते भले ही भौंकते पर बीच में आते नहीं.